नमस्कार मराठी मध्ये आपलं सर्वांचं स्वागत तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं जे आहे जिल्हा पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी सुप्रसिद्ध असलेल्या सहस्रकुंड धबधब्याला भेट देऊन येथील आढावा घेत सहस्रकुंड धबधबा पाहणाऱ्या पर्यटकांनी स्टंड हुल्लडबाजी न करता आपापली काळजी घ्यावी असे आवाहन जिल्हा पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी केले आहे नांदेड जिल्ह्यात गेल्या दोन दिवसापासून पावसाने चांगलाच कहर केला असता सर्वत्र पाणीच पाणी झाले असून पैनगंगा नदीही दुथडी भरून वाहत आहे आणि याच पैनगंगा नदीवर सुप्रसिद्ध असलेला सहस्रकुंड धबधब्याने अकराळ विक्रळार रौद्ररूप धारण केले असून हा सहस्रकुंड धबधबा पाहण्यासाठी तेलंगणा आंध्र प्रदेश कर्नाटक विदर्भ आणि मराठवाड्यातून पर्यटकांनी येथे मोठी गर्दी केली आहे अशा या सहस्रकुंड धबधबा पर्यटन स्थळाला नांदेडचे जिल्हा पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी या सहस्रकुंड धबधब्याला अचानक भेट देऊन येथील परिस्थितीचा आढावा घेत निसर्गरम्य सहस्रकुंड धबधबा पाहणाऱ्या पर्यटकांनी स्टंड हुल्लडबाजी न करता पर्यटकांनी आपापली काळजी घ्यावी असे आवाहन जिल्हा पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी पर्यटकांना केले आहे हे खूप छान हा जग तो एकदम खूप छान आहे आणि जे नॅचरल ब्युटी इथे जे मान्सून मध्ये एक असतो ते खूप चांगला आहे इथे पण सध्याची विषय जे वेळ आहे हा मध्ये जास्त काळजी घेण्याचा वेळ आहे तीन चार दिवसापासून इनफॅक्ट एक आठवडापासून खूप जास्त पाऊस चालू आहे आणि पर्टिक्युलरली आमचे माहूर किनवट इसलापूर मांडवी हा एरियामध्ये जास्त पाऊस आहे म्हणून हा एरियाची एक व्हेजिटेशन आम्ही करत आहोत एक प्रोग्राम पण मध्ये होता त्यामुळे हा आज एक इथे सहस्त्रकुंड मध्ये एकदम भव्य स्वरूप आहे पण खूप मोठा क्राऊड पण आहे तो आमची पोलीस डिपार्टमेंट चे वतीने आणि प्रशासनच्या वतीने असा आव्हान राहणार की हा पूर परिस्थितीमध्ये अननेसेसरली बाहेर यायची आ, गरज जर नसेल तर बाहेर येऊ नका तसेच जे गाईडलाईन्स आहे लोकल तिथे सेफ्टीची स्वतःची सेफ्टीची पूर्ण काळजी घ्या आणि तिथे जाऊन अननेसेसरली सेल्फी काढणे किंवा आतमध्ये जाऊन खूप डेंजरस होऊ शकतो धोकादायक होऊ शकतो म्हणून स्वतःची काळजी घ्या कुटुंबची काळजी घ्या आणि जर गरज नसेल तर जिथे खूप जास्त पाऊस आहे किंवा प्रॉब्लेम आहे तिथे जाऊ नका आणि जे तिथे लोकल गाईड लाईन्स आहे पोलीस प्रशासन किंवा लोकल प्रशासन जे सांगत आहेत त्यांचे पूर्णपणे फॉलो केला पाहिजे थँक्यू हुल्लडबाजी करणार त्याचसाठी मी सांगितला हा हुल्लडबाजी थोडफे काही मिनिटाची एडव्हेंचर राहणार पण तुमची खूप धोकादायक होऊ शकतो तुमची स्वतःची काळजी घेतली पाहिजे तुमची कुटुंबची तुम काळजी घेतली पाहिजे आणि दिसतो हा खूप सोपा पण ऍक्च्युली एक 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 डेंजरस होऊ शकतो म्हणून सेल्फी काढणे किंवा अननेसेसरली तिथे जाऊन हुल्लडबाजी करणे हा पूर्णपणे मला वाटतो की अॉईड केला पाहिजे तुम्ही आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं जी के न्यूज मराठी सात जनतेची भूमी महाराष्ट्राची